इचलकरंजी पंधरा दिवसात कचरामुक्त करा, वेळकाढूपणा चालणार नाही, नूतन महापौर धातुंडे यांचा अधिकारी बैठकीत इशारा. इचलकरंजी महापालिकेत सत्ता स्थापन झाल्यानंतर महापौर उदय धातुंडे यांनी पदभार स्वीकारताच शहरातील स्वच्छतेच्या प्रश्नावर तातडीने कारवाई सुरू केली आहे. शहरातील वाढत्या कचरा समस्येच्या पार्श्वभूमीवर महापौरांच्या दालनात संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत महापौरांनी कचरा उठाव करणाऱ्या एन डी के कंपनीच्या अधिकाऱ्यांना दैनंदिन कचरा उचलण्याच्या सक्त सूचना दिल्या. इचलकरंजी शहर पंधरा दिवसात कचरामुक्त करण्यासाठी प्रशासन आणि कंत्राटदारांनी जबाब जबाबदारीने काम करावे, वेळकाढूपणा किंवा हयगय सहन केली जाणार नाही, असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला. डम्पिंग पॉईंटची संख्या कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचे निर्देश देण्यात आले. लहान गल्ल्या, गटारे किंवा कोपऱ्यात साचलेला कचरा त्वरित ट्रॅक्टर, ट्रॉली अथवा टेम्पोद्वारे डेपोपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करण्याचे आदेश देण्यात आले. अन्यथा संबंधितावर कारवाई केली जाईल, असेही महापौरांनी स्पष्ट केले. महापौर लवकरच सर्व पासष्ट नगरसेवकांची बैठक घेऊन प्रत्येक प्रभाग स्वच्छ करण्यासाठी संयुक्त जनजागृती मोहीम राबवण्यात येणार आहे. नागरिकांनी घंटागाडीमध्येच कचरा टाकावा यासाठी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. लालनगर परिसरात प्रात्यक्षिक डेमो उपक्रम राबवण्यात येणार असून स्वच्छता निरीक्षक घंटागाडी वेळेवर येते की नाही याची खातरजमा करतील. महापौर उदय धातोंडे यांनी स्वतःच्या प्रभागातून स्वच्छता मोहिमेची सुरुवात करण्याचा निर्धार व्यक्त केला असून प्रशासन, नगरसेवक आणि नागरिकांच्या संयुक्त सहभागातून स्वच्छ इचलकरंजीचा संकल्प पूर्ण करण्यात येईल, असे त्यांनी सांगितले.